कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष येत्या काही काळामध्ये एक नंबरचा पक्ष बनवण्याची जबाबदारी आम्ही सगळी मंडळी आहे.
हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. हे नवे पर्व अन नवा ध्यास बळी राजासाठी माझ्या, या प्रगतीच्या वाटेने निघालो देश आम्ही घडवाया. भारत आत्मनिर्भर करण्यासाठी समर्थ भाजपा. प्रत्येकाला मान मिळे तो थोर असो वा लहान, कार्यकर्त्याला सन्मान मिळे निष्ठेची ठेवून जाण. या भारत भूमीशी जुळली ही नाळ ऐसी, हा पक्ष असे सामान्यांचा नाही घराणेशाही. सर्वात आधी हो राष्ट्र आमुचा ही विचारधारा.
आज हा पक्ष सोहळा प्रदेश कार्यालयात आदरणीय चव्हाण साहेब आणि राणे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडतोय. आज साहेब एवढा पाऊस असताना सुद्धा या ठिकाणी जवळजवळ 600च्या वरती गाड्यांनी आज माझे सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्याला एकच सांगेन साहेब, आज भाजपमध्ये प्रवेश करत असताना या सगळ्या सहकाऱ्यांना ताकद देण्यासाठी साहेब आपण खंबीरपणे उभे राहा. कोकणामध्ये भारतीय जनता पक्ष येत्या काही काळामध्ये एक नंबरचा पक्ष बनवण्याची जबाबदारी आम्ही सगळी मंडळी आहे. म्हणून साहेब मी फक्त एवढंच सांगेन की या सगळ्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी माझ्या पाठीमागे भाजप भारतीय जनता पक्षाची ताकद उभी करावी. साहेब आपण जो जी जबाबदारी द्याल ती जबाबदारी या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून समर्थपणे आम्ही पार पडू, एवढी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. तरी साहेब आम्हाला पावसाळ्यानंतर एक मोठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सभा द्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सन्मानानं त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी मला तिथे संधी द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
आताच आमच्या प्रदेशाध्यक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या प्रशांत यादवजींचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. यासाठी मी प्रशांत यादवजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं स्वागत करतो. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देतो की भारतीय जनता पक्ष हा आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि सगळ्याच आमच्या प्रमुख नेत्यांच्या नेतृत्वाखाली तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम यापुढे निश्चित पद्धतीने होईल, हा विश्वासही तुम्हाला या निमित्ताने सांगतो. तुम्ही आपली जी काय ताकद आहे, तुम्ही तुमचा जलवा विधानसभेमध्ये दाखवलेला आहे. आता 29 मध्ये आपल्या विचाराचा आमदार तिथे निवडून आला पाहिजे एवढं निश्चित.
यादव यांच्याबरोबर किती जणांनी प्रवेश केला तर ती यादी आहे 1600 जणांची. 1600 जणांची यादी वाचली. खरं तर प्रशांतजी, तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये ती ठेवला, तुम्ही मित्र म्हणून आमच्याबरोबर जोडले गेलेले आहात. त्यामुळे लक्षात घ्या की मित्र म्हणून सर्वांना कल्पना आहे, मी मित्र म्हणून जर एखाद्याच्या पाठीशी खराच उभा राहिलो तर कोणाची ताकद नाही कोणाला काही अडचण. त्यामुळे आम्ही सर्वजण पूर्णच्या पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहोत. ज्या विश्वासाने आपण पक्षामध्ये प्रवेश केलाय, आम्ही तुम्हाला आणि तुमच्या सहकाऱ्यांना एवढा विश्वास देऊ इच्छितो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिली जाणार नाही, हे आपण लक्षात घ्या. जोरात पुढे राहा, आम्ही सगळीजण तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा, भाजपा.